नमस्कार मित्रांनो, म्युच्युअल फंड लर्निंग सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला प्रश्न आहे की म्युच्युअल फंड्स भारतामध्ये कोण रेग्युलेट करतं? तर भारतामध्ये Stock Exchange Board of India ही जी संस्था आहे, म्हणजे Securities Exchange Board of India, SEBI, ही संस्था म्युच्युअल फंडला रेग्युलेट करते. आणि त्याचबरोबर Association of Mutual Funds in India, Association of Mutual Funds in India, AMFI नावाची जी संस्था आहे ती सुद्धा काही प्रमाणामध्ये म्युच्युअल फंड्सला रेग्युलेट करते. तर म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स जे पण आहेत, ज्यांच्याकडनं तुम्ही म्युच्युअल फंड खरेदी करता किंवा ज्यांची तुम्ही हेल्प घेता इन्व्हेस्टमेंट करताना, तर ते सगळे ॲम्फीसोबत रजिस्टर्ड असतात आणि सेबीचं पण त्याच्यावरती नियंत्रण आहे ॲम्फी संस्थेवरती काही प्रमाणामध्ये. तर एकदम रेग्युलेटेड प्रोडक्ट आहे म्युच्युअल फंड्स आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंट नक्की करू शकता. याचबरोबर आपण आणखी बघणार आहोत की भविष्यात आणखी काही जे काही प्रश्न येतील तुमचे, ते सगळे प्रश्न तुम्ही मला पाठवा, मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. Thank you so much.